ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिमोलवान नावात आपणास प्रेमाचे अभिवादन. देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे आणि देवाने प्रकाश व अंधकार हे एकमेकांपासून वेगळे केले. उत्पत्ती 1 वचन 4. दर्शन व लक्षण. प्रकाश हे जीवनाचे दर्शन आहे, तर अंधकार हे मरणाचे लक्षण आहे. प्रकाशाकडे आलेले स्वर्गात असतील व अंधकारात जीवन जगणारे नरकात टाकले जातील. हे समजून घेणे व स्वपरीक्षण करून खात्री करून घेणे प्रियांनो अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणे योहान 8:12 मध्ये, मीच जगाचा प्रकाश आहे. जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही, तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील. प्रियांनो, प्रकाशात तर सर्व उघड आहे, पण अंधारात म्हणे सब चलता है. कारण अंधारात लपंडाव, लपवालपवी, लपाछपी, चोरी, लबाडी, फसवाफसवी. एकीकडे पूजा, प्रसाद, प्रार्थना, तर दुसरीकडे धोकादाडी, फसवेगिरी व लूटपाट. आणि बघा ना, अगदी सर्रास कोणाला त्याचं काहीच वाटत नाही, त्यांना फरकही पडत नाही. प्रियांनो, असे जास्त काळ चालणार नाही बरं. जे देवाने ह्या वचनात सांगितल्याप्रमाणे उत्पत्तीत केले तेच तो शेवटी पुन्हा करणार आहे. म्हणजे प्रकाशाचे लोक व अंधकाराचे लोक हे एकमेकांपासून वेगळे केले जाणार आहेत. योहान 3:19-21 वचनात स्वतः प्रभू येशू ख्रिस्त म्हणे, निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्य करीतो तो प्रकाशाचा द्वेष करीतो आणि आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून प्रकाशाकडे येत नाही. परंतु जो सत्य आचरतो तो प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपली कृत्ये देवाच्या ठाई केलेली आहेत हे उघड व्हावे. आपल्या आवडीप्रमाणे आपल्या निवडी व आपल्या निवडीप्रमाणे आपली नियुक्ती. चला तर आपण प्रकाशात म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये विश्वास करून स्वर्गाच्या नागरिक होण्याची निवड व नियुक्ती करून घेऊ. प्रभू आपले सहाय्य करो. आमेन.